आता आपण mulshi च्या पुढे येऊन थांबलोय आणि खूप जोराचा पाऊस चालू झाला आहे. दोन तीन तास लागला पण हे खूपच जास्त जोरात चालू झाला, त्यामुळे आम्ही थांबलो इथं. इथं पाटी आहे इथं आणि इथून हा ट्रेक चालू होतो आपला. एक पाचच मिनिटात अशा एका पॉईंटला आल्यावरती जिथून असं संपूर्ण आपल्याला जो mulshi डॅम आहे त्याचा बॅकवॉटरचा व्ह्यू मिळतोय. या साईडला ना पूर्ण दरी आहे आणि वाट पण खूप छोटी आणि निसरडी आहे. बऱ्याच ठिकाणी धरावं लागते, सो धरताना पण नीट धरा, तेव्हा असं तुम्हाला लागू शकतं. हे असं मला थोडं इथं कट झाला आत्ता त्या काठीने. आणि ह्या ठिकाणी जर तुम्ही इथं पाहिलं ना तुम्हाला दिसणार नाही कॅमेऱ्यात. आणि इथं भरपूर सारे काही काही किटाणू म्हणजे हे आहे इन्सेक्ट्स वगैरे आहे, तर ते त्याचा त्रास होऊ शकतो. जसं मला आत्ता झालं, केसाची आळी लागली होती. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहे कैलास गडच्या ट्रेकला. kailasgad हा किल्ला पुण्यापासून अवघ्या पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर इतका आहे आणि याला जायला तुम्ही पौड, mulshi, पुन्हा tamhini ghat क्रॉस करून जो कुंडलिका व्हॅलीकडे रोड जातो त्याच रोडने तुम्ही कैलासगडाकडे जाऊ शकता. सो आता निघूयात. सकाळचे पाच सव्वा पाच होत आहेत आणि इथून आता मी चाललो आहे औंधला. तिथून मित्राला पिकअप करणार आहे आणि मग जाणार आहे पुढं. ते तर मित्रांनो, आता आपण mulshi च्या पुढे येऊन थांबलोय आणि खूप जोराचा पाऊस चालू झाला आहे. दोन तीन तास लागला पण हे खूपच जास्त जोरात चालू झाला, त्यामुळे आम्ही थांबलो इथं एका शेड खाली. आणि संकेत पण आलाय आज तुला घेऊन. तर बघू किती वेळ थांब माहीत नाही, कारण जर असंच कंटिन्यू राहिलं तर प्रॉब्लेम होईल. त्यामुळं बघू आता कसं काय पुढे सुटतं. इथून पुढे tamhini ghat पण चालू होतोय, बघूया आता काय होतं. तर मित्रांनो, आता आपण थोडंसं खाली आल्यावरती आपल्याला इथं एक पाटी दिसेल, किल्ले kailasgad म्हणून. पुढं इकडं साईडला tamhini ghat वगैरे जातं. आता या बाजूनेच आपल्याला इकडं जायचं आहे. तर थोडंसं फॉग वगैरे पण खूप आले आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे आज. माहिती नाही ट्रेक कसा होईल. इकडं पूर्ण kailasgad आहे, आता दिसत नाही. इकडं मागं पूर्ण डोंगरांची रांग आहे, पण खूप धुकं आले.
तर मित्रांनो, आता आपण जे वडूज ते गाव आहे, बेस विलेज kailasgad, तिथं आलो आहे. तुम्हाला पाटी वगैरे दिसेल, ही बरोबरमध्ये खिंड आहे, तिथं पाटी आहे. इथं इथून साईडने असं वर जायचं आता आपल्याला. आणि ना इथं गाडी लावायला वगैरे काही नाही. आता इथं स्टॉल आहे, ते हा एक आहे आणि इथं एक आहे. सो आम्ही इथं गाडी लावली आमची आणि आता जाऊयात आपण ट्रेकला. चला तर मग. याची कैलासगडला आहे ना गर्दी वगैरे तर नाही आहे काही. आता आम्ही दोघं आहे आणि अजून एक मागं कार आली, मे बी माहीत नाही ते ट्रेक करणार आहे का दुसरं इथं कुठं वेगळा स्पॉट लावणार आहेत. इथं पाटी आहे इथं आणि इथून हा ट्रेक चालू होतो आपला. इथून वर जायचं आता आपल्याला. इथून शूट करत येणं अवघड आहे संख्या, शूट करत येणं म्हणलं. हां मित्रांनो, असं जागेवर इथून चढ आहे, हा पूर्ण वरपर्यंत आहे मला वाटतं, एका ठिकाणापर्यंत. सो थोडं नॉर्मली चला, घाई घाई करू नका. आणि पूर्ण आता ही वाट जी आहे ना स्लिपरी झाली आहे पावसाने, पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण एक पाचच मिनिटात अशा एका पॉईंटला आलोवरती, जिथून असं संपूर्ण आपल्याला जो mulshi डॅम आहे त्याचा बॅकवॉटरचा व्ह्यू मिळतोय. आणि जागेवर चढ आहे, त्यामुळे दम लागला, इथे येऊनच थांबलो आम्ही. आणि जायचं इकडून पुढं आपल्याला वाट काढत. धुकं आहे, मध्ये मध्ये बारीक पाऊस पण चालू आहे. बघूयात कसं होईल ट्रेक.
kailasgad किल्ल्याचा उपयोग कोकणामध्ये उतरणाऱ्या घाटवाटांवर लक्ष ठेवण्यासाठी केला जात होता. घाटाच्या वरच्या बाजूला kailasgad, तैलबैला, कोरीगड, घनगड किल्ले आहेत. घाटाच्या खालच्या बाजूला सरसगड, सुधागड, मृगगड हे किल्ले आपल्याला दिसतात. कैलासगडाचा इतिहास फारसा उपलब्ध नाही. किल्ल्याच्या टाक्या बघून असं लक्षात येते की हा किल्ला सातवाहन काळातील असू शकतो. ऐतिहासिक कागदपत्रामध्ये किल्ल्याचा उल्लेख हा महाराणी ताराराणीच्या काळातील आढळून येतो, म्हणजेच सतराशे सहा. सतराशे सहा पूर्वी हा किल्ला हनुमंतराव फाटकांनी जिंकला आहे हे यातून स्पष्ट होते.
मित्रांनो, आता आपण एका पॉईंटला आलो आहे. अजून तुम्ही पाहू शकता या साईडला ना पूर्ण दरी आहे आणि वाट पण खूप छोटी आणि निसरडी आहे. सो त्यामुळं होऊ शकेल तेवढं तुम्ही राईट साईडनी चला या बाजूनी. सो थोडं काळजी घ्या इथून जाताना.
तर मित्रांनो या ठिकाणून परत असा खाली उतार आहे आणि आपल्याला असं इकडून जायचं आहे परत या साईडला. आणि इकडे kailasgad आहे, पूर्ण धुक्यामध्ये गेला आहे सध्या. मित्रांनो या ठिकाणी हे पाहू शकता पूर्ण असं खाली गेलं हे. सो रिस्की आहे थोडी वाट, होऊ शकेल तेवढी इकडून चला, स्टिक वगैरेचा वापर करा हळूहळू आणि उजव्या बाजूनेच चला. मला वाटतं भरपूर दिवस कुणी आलेलं नसावं, त्यामुळं ही वाट पण जी आहे ना ही पूर्ण याच्यावर गवत आलं आहे आणि पॅन्टसुद्धा हे जे गवत भिजलं आहे त्याच्यामुळं ओली होत चालली. पाऊस पण बारीक यायला लागला आहे परत. आणि जागेवर चढाई आहे मित्रांनो, असं सपाट कुठंच लागलं नाही आत्तापर्यंत, जस्ट एकदम जागेवर चढ आहे. त्यामुळं आपण हाईटवर पण खूप लवकर आलो आहे. तर एक पंधरा ते वीस मिनटं आपण एवढ्या हाईटला येऊन पोहोचलो आहे. अशी काही वाट आहे स साईडनी साईडनी हेच आहे तिकडून. तर मित्रांनो खरा रोड आहे ना इकडे आहे, पण आता पूर्ण हे पाहू शकता असं खाली ढासळलं आहे. सो अशी वरतून वाट आहे, सावकाश जा. ही माती जी आहे ना सगळी अशी निघती आहे, भुसभुशीत झाली आहे. सो झाडांना वगैरे पकडून असं वरती जात त्या बाजूला.
मित्रांनो, आता आज आम्ही बरंचसं चालत आलो आहे, एक वीस पंचवीस मिनिट झाले आम्ही ट्रेक करतो आहे. खूप लॉंग लांबून हा ट्रेक आहे, म्हणजे रूट आहे. पूर्ण डोंगराच्या साईडनी साईडनी एका बाजूला पूर्ण इकडं जंगल आहे आणि इकडून पूर्ण दरी आहे. आणि रोडमध्ये पण असे मोठे मोठे दगडं वगैरे मध्ये आहेत, अशी झाडी आडवी आलेली आहे. सो काळजीपूर्वकच चला, असं वाकून जावं लागतंय. पाहू शकता इकडं मोठे दगड सगळे वरतून आलेले आहेत. जवळ तिथून सावकाश. अरे बाबा, हे तर पूर्ण झाडच पडलं इथं रे. तर मित्रांनो, आता बऱ्याचशा असे एका स्पॉटवर येऊन थांबले. आता माहिती नाही आता अजून किती वर जायचं आहे. वाट जसं चाललं आहे वरती तसं आम्ही चाललो आहे. पाऊस वाढला आहे, धुका आहे बारीक. आणि ते येताना ना थोडंसं दोन तीन ठिकाणी म्हणजे धरावं लागते तुम्हाला, बऱ्याच ठिकाणी धरावं लागते. सो धरताना पण नीट धरा, तेव्हा असं तुम्हाला लागू शकतं. हे असं मला थोडं इथं कट झालं आत्ता त्या काठीने. आणि ह्या ठिकाणी जर तुम्ही इथं पाहिलं ना, तुम्हाला दिसणार नाही कॅमेऱ्यात क्लिअर की ते आळे वगैरे तुम्हाला आळे वगैरे अशी लागू शकते. मला लागली होती. सो ते पण काळजी घ्या. पूर्ण शक्यतो पूर्ण स्लीवचे शर्ट किंवा जॅकेट असे आणि कॅप पूर्ण असं कवर करून चला. खाली पण फुल पॅन्ट पाहिजे, ट्रेकिंग शूज पाहिजे, कारण इथं भरपूर सारे काही काही किटाणू म्हणजे हे आहे इन्सेक्ट्स वगैरे आहे, तर ते त्याचा त्रास होऊ शकतो. जसं मला आत्ता झालं, केसाची आळी लागली होती. सो ती काळजी नक्की घ्या. तर मित्रांनो, या ठिकाणी वरती जाण्यासाठी ना रोप वगैरे लावली आहे आणि पूर्ण आता इथं शेवाळ वगैरे आहे. सो शक्यतो रोप वगैरे यूज करून जा. या बाजूनी वर जायचं आता.
तर मित्रांनो आता आपण आलो आहे पठारावरती. इकडं उजव्या बाजूला झेंड्यासाठी आपण पाहू शकतो खांब आहे, पण त्याचा झेंडा वगैरे काही नाही आहे. संपूर्ण या बाजूने धुकं येतं आहे आणि इकडे जर पाहिलं ना तर संपूर्ण हे असे रानफुल आले आहेत आणि एकच टाईपचं फूल आहे जी पाहायची मला खूप इच्छा होती. म्हणजे मी लास्ट हे पर्पल कलरचं पाहिलं होतं तैलबैलाला, त्याच्यानंतर आत्ता पाहतोय आणि ते पण इथं व्हाईट कलरचं आणि इतक्या प्रमाणात आहे ना हे, म्हणजे खूप भारी वाटतंय. आम्ही एका तासातच वर आले, तसं दोन तास लागतात, खूप फास्ट वर आलो आहे. हां, दम पण खूप लागला होता, पण वर येऊन हे जे पाहतोय ना खूप सुख, खूप भारी वाटतंय. आमच्यासोबत इथं चार जणं पण आहेत, दुसरं कोण नाही गडावरती सध्या, आम्ही दोघांनी तेच आहेत. तो एक ग्रुप आहे, खूप भारी वाटतं. आता इथं पाठी आहे शिवलिंगाकडं महादेवाचं मंदिर आहे, ते आपण पाहायला जाऊ आता पुढं या जा या बाजूला. पहिले ही बाजू पाहून येऊ आपण, उजवी बाजू काय इकडं, आणि मग तिकडं जाऊ. मित्रांनो आता झेंड्याच्या इकडं आम्ही आलो आहे. इथं थोडंसं असं तळ्यासारखं साठलं आहे, तळं वगैरे तर नाही आहे, म्हणजे मी जेवढी माहिती पडली पाहिली होती त्याच्यात म्हणजे जे गुगल अर्थवर पण दिसतंय ना त्यात तळं वगैरे असं काही दिसत नाही गडावर. जे पाण्याचे टाके आहेत मागं तेच आहेत, पण इथं साठले आहे पाणी, पाऊस खूप झाला आहे कारण ह्या बाजूला. आणि आता आपण जस्ट इकडं पाहायला आलो आहे, झेंड्याचा खांब आहे, झेंडा नाही त्याला, म्हणजे पूर्ण फाटलं आहे ते, भरपूर मे बी दिवस झाले असावेत तो लावलेला. आणि या बाजूला इकडं काय नाही आहे, खाली कडा आहे म्हणजे डायरेक्ट मला वाटतं. आणि हे वरती इकडं माहीत नाही कसं काय, पण असे सुपारीसारखे झाड दिसत आहेत, मे बी माहीत नाही एक्झॅक्ट सुपारी का काय. आणि इकडे जर तुम्ही पाहिलं ना तर संपूर्ण असं हे आपल्याला mulshi धरणाचं बॅकवॉटर दिसतंय. तर मित्रांनो आता इथे पाटी आहे शिवलिंगाकडं, सो आपण हेच फॉलो करत वरती जाऊ. भरपूर धुका आलं आहे आणि बारीक बारीक परत पाऊस चालू झाला आहे. बघूयात, गडावर पाहिला तसं शिवलिंग आहे, मंदिर आहे, म्हणजे गुफा आहे, पाण्याचे टाके आहेत आणि काही वाड्यांचे अवशेष आहेत, तर ते पाहूयात. तर मित्रांनो आता आपण आहे ना मंदिराच्या साईडला येतो आणि येतानाच आपल्याला इथं काही वाड्याचे अवशेष लागतात. खाली जर पाहिलं पूर्ण याचा बेस आहे अजून शिल्लक, बाकी काही नाही आहे. आणि खूप जोरात ॲक्च्युली पाऊस चालू झाला आहे, त्यामुळे शूट पण करणं थोडंसं अवघड झालं आहे. जोरात पाऊस येऊन गेला, आता पूर्ण जे सुकं झालं होतं आम्ही ते सगळं भिजलं आहे. जाऊयात पुढं मंदिराकडं. तर मित्रांनो थोडं पुढं आल्यापासून म्हणजे त्याबद्दल तिकडं आपल्याला मंदिर दिसतंय आणि इथं पाटी आहे बांधकामाचे अवशेष.
सो मे बी हे आता हे जे दिसतं आपल्याला चौथरे वगैरे आले असावेत. आणि पूर्ण कैलासगडावरती ना असे व्हाईट फुल आलेत, एकदम म्हणजे भारी वाटतंय वातावरण आणि एकदम फ्रेश आहे, म्हणजे सुकलेले वगैरे पण नाहीत. त्यानंतर काळ्या वगैरे पण येतात येलो कलरच्या, पूर्ण गडावरती आहेत. जाऊ आपण पहिले दर्शन घेऊ. आणि ठिकठिकाणी असं जर पाहिलं मित्रांनो, हे खेकड्यांचे छिद्र झाले. सो चालताना पण आहे ना खाली पाहून चला. तर मित्रांनो आता आपण परत मागं आलो आहे. या ठिकाणून आपण वरती गेलतो महादेव मंदिराकडं आणि आता आपण चाललो आहे पाण्याच्या टाक्याकडं. सो इकडून जाऊ आणि इथं पण जायला वाट आहे ना, इकडं या साईडला दरी आहे आणि इकडून साईडने साईडने वाट आहे. सो काळजीपूर्वक जा, पाऊस पण बारीक येतोय, जाऊयात आता. तर मित्रांनो अशी काय वाट आहे ना, पूर्ण स्लिपरी आहे. इथं पण पूर्ण स्लिपरी आहे. आता मग तिथं पाय सटकला. पण एक आहे की इथं हे ना अशा ह्या वायर्स बांधल्यात, सो हेच यूज करून जा. हे पण जर इथं पाहिलं तुम्ही कसं आहे, पूर्ण घसरट आहे. सो बसून बसून जा. इकडे पाण्याचे टाके आहेत, तर आपण तेच पाहणार आहे. धुकं पण येतं त्यामुळं काही समजत नाही आहे आणि पाऊस पण बारीक बारीक चालू आहे. सो जाऊयात आता आपण खाली. तर मित्रांनो आता आपण या साईडने आलो आहे पाण्याच्या टाक्यातून. खरं तर मला वाटतं या सीझनमध्ये कुणी आलं नसावं, त्याच्यामुळे पूर्ण गवत आलं आहे आणि खूप घसरड आहे. आम्ही एक दोनदा घसरलो, मी तर पडलो म्हणजे खाली. सो इथं काळजीपूर्वक या, कोणीतरी सोबत असं एकटं येऊ नका, कारण पूर्ण घसरड आहे. आणि ती पाटी पण आहे, ॲक्च्युली पडली होती ती त्या बाजूला, आता इथं आम्ही उभी केली, सह्याद्री प्रतिष्ठाननी लावलेली आहे. आणि अशा पूर्ण कातात कोरलेल्या खूप भल्या मोठ्या टाक्या आहेत. त्याचं जे पाणी आहे ना हे पूर्ण आता तुम्हाला दाखवलं ना, असं काहीतरी याच्यावरती तवंग आलेला आहे हा. पण असं म्हणतात की जर तुम्ही हे केलं तर खालचं पाणी पूर्ण क्लिअर आहे, म्हणजे मला दिसतंय पण थोडंसं, तर पूर्ण तवंग आलं. आणि जर तुम्ही सरकवलं तर हे परत त्याच्या नॉर्मल याला येतं. अशा पूर्ण या मोठ्या कातात कोरलेल्या टाक्या आहेत. तर मित्रांनो आता आम्ही ट्रेक डाऊन करतोय आणि खूप जोराचा पाऊस चालू झाला आहे. आपण मंदिर आणि ते पाण्याच्या टाक्या पाहिले आणि पण पुढं गुहाच्या आम्हाला भेटलं नाही, कारण खूप धुका आणि खूप जोराचा पाऊस चालू आहे. सकाळपासून जोरात म्हणजे एकदम जोरात पाऊस चालू आहे. आता मिडवे आलो, एक पंधरा ते वीस मिनिटं आम्ही खाली जाऊ, तर तुम्हाला खाली जाऊन पूर्ण माहिती दिली नेमकं काय काय झालं. तर मित्रांनो आता आपण ट्रेक करून खाली आलो आहे. या ठिकाणी आम्ही गाडी वगैरे लावली होती.
थोडं फ्रेश झालो. आता पाऊस जरा उघडला आहे, पण खाली येताना आणि वरती खूप जोराचा पाऊस होता आणि म्हणजे खूप मोठा असं वाटलं नव्हतं एवढा असेल, पण पूर्ण फिरून जावं लागतं डोंगराडोंगरांनी आणि वाट पण एक खूप छोटी आणि निसरडी, बरं भरपूर ठिकाणी असं खाली घसरलेलं आहे. मी तरी तुम्हाला रेकमेंड करेल की तुम्ही या कैलासगडाला पण ऑक्टोबर नंतरच या पावसाळ्यात काय येऊ नका, कारण थोडंसं रिस्की आहे काही ठिकाणी, म्हणजे गवत पण खूप वाढलं आहे. जेव्हा पाऊस नसेल तेव्हा करता येईल आणि घसरडं पण खूप सारे दगड, मी सुद्धा एक दोन दोनदा सटकलो त्या दगडांहून. सो काळजी घ्या आणि येऊ नका. आता आम्ही फक्त इथं सहा जण होतो, पहिला एक ग्रुप होता तो आधीच निघून गेला, पण आम्ही खाली पाण्याच्या टाक्याकडे गेलो होतो. सो गडावरती आम्ही तेव्हा दोघंच होतो. आणि एकटे तर बिलकुल येऊ नका, कारण कधी जर वरती पाणी, आता पाणी म्हणजे पाऊस खूप झाला त्यामुळे पाणी वाढलं आणि जे वाटून आम्ही आलतो ना सगळ्या वाटून पाणी वाहत होतं आणि वाट पण खूप बारीक आहे, तर त्यामुळे खूप डिफिकल्ट आहे. सो ट्राय करा ऑक्टोबरमध्ये यायचं आणि नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.